सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज आपल्या सर्वांसमोर येण्याचं कारण, 14 फेब्रुवारीला भिवंडी या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे त्या ठिकाणातला विभाग प्रमुख कैलास धोत्रे, त्याचा मुलगा देवा धोत्रे व त्याचा भाचा करण लष्कर आणि तिथले शिवसेनेचे त्याचे शिंदे गटाचे काही कार्यकर्ते व त्या कैलास धोत्रेच्या मुलाचे कॉलेजचे मित्र असे जवळजवळ 18 ते 20 जणांनी माझ्या दलित बांधवाचे, माझ्या दलित समाजाच्या मुलाचा त्या ठिकाणी बेदम मारहाण केलेली आहे त्याला आणि त्याला नशेच्या गोळ्या देऊन त्याला ह्या 18-20 जणांनी इतकं मारलेलं आहे की तो हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट केलं होतं त्याला. अतिशय व्हेंटिलेटरवरती त्याची परिस्थिती आली होती. आणि आज काल आम्हाला समजण्यात आलं की आमचा मुलगा त्याच्या आयुष्यातून निघून गेला. त्याला मारण्याचं कारण फक्त काय, तर कॉलेजमध्ये झालेली धक्काबुक्की याचा राग धरून देवा धोत्रेने त्याच्या वडिलांना सांगितलं आणि त्याच्या वडिलांनी मिळून सर्वांनी एकत्र येऊन ह्याला कॉलेजमधून एका साईडला घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्याला मारून टाकून दिलं होतं. त्या ठिकाणी अतिशय लाजीरवाणी गोष्ट करून ठेवलेली आहे या भाडकावांनी आणि यांच्यावरती गुन्हा दाखल देखील झालेला आहे, तरीसुद्धा पोलीस प्रशासनाने त्यांना अजून अटक केलेला नाही. त्याचं कारण काय, की तो शिंदे गटाचा असल्यामुळं की मुख्यमंत्र्यांचा माणूस असल्यामुळं? हे आम्ही खपवून घेणार नाही. आमच्या दलित समाजाच्या गरिबाच्या मुलाचा त्यांनी हत्या केलेली आहे, त्यांनी जीव घेतलेला आहे त्याचा. हे आतापर्यंत आम्ही सहन केलं, आता सहन करून घेणार नाही. गृहमंत्री फडणवीस यांना सांगतोय, 24 तासाच्या आत त्या आरोपींना अटक केलं पाहिजे. आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांना देखील एवढंच सांगतोय की आपला जर त्या ठिकाणातला गटाचा जर विभाग प्रमुख असेल आणि त्याला पाठीशी घालण्याचं जर काम कराल तर मग गाठ पॅन्थरशी आहे हे लक्षात ठेवा तुम्ही. कारण की या ठिकाणी 16 वर्षाच्या मुलाचा जीव घेतलेला आहे त्यांनी. हा कुठला माज आलाय तुम्हाला या सत्तेचा? या सत्तेचा माज आलाय का तुम्हाला? जर सत्तेचा माज आला असेल तर ती सत्ता देखील खाली पडली जाते हे लक्षात ठेवून जायचं. या ठिकाणी तुम्हाला सत्तेवरती का इथल्या गोरगरिबांच्यावरती अन्याय करायला ठेवलेला आहे का?
का जाणून बुजून या गोष्टी केल्या जातात? इथं हुकुमशाही आणायची चाललेली आहे का तुमचा विचार? हे आम्ही पॅन्थर खपून घेणार नाही. इथला आंबेडकरी चळवळीतला एक एक भीमसैनिक ह्या गोष्टी खपून घेणार नाही. तिथल्या पोलीस प्रशासनाला देखील सांगतोय, ह्या 24 तासाचा टायमिंग देतोय, 24 तासाच्या आत त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये अटक झाली पाहिजे, नाही तर संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये जो काही उद्रेक होईल त्याला जबाबदार या महाराष्ट्राचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार ह्या आपल्याला चॅलेंज देतोय. जर माझ्या या गरीब मुलाला जर न्याय मिळाला नाही तर पॅन्थर स्टाईलने तुम्हाला नक्कीच उत्तर दिलं जाईल, एवढं नक्की तुम्हाला सांगून ठेवतोय. आज तो मुलगा आयुष्यातून निघून गेलेला आहे. आम्ही अजून त्याची बॉडी देखील हातात घेतलेली नाहीये. जोपर्यंत हे आरोपी आता आतमध्ये जात नाही, आतमध्ये बसत नाही, जर तुम्हाला आतमध्ये घालायचं नसेल तर या असल्या भडव्यांना आमच्या हातामध्ये द्या. यांच्या गांडीत बांबू घातल्याशिवाय हा पॅन्थर शांत बसणार नाही. अरे कुठली मानसिकता आहे तुमची एवढी घाणेरडी? माणसाची माणूस म्हणून तुम्हाला जाणीव राहिलेली नाही. काय केलं होतं एवढं त्या लहान मुलांनी? अरे कुठेतरी बुद्धीचा वापर करा, जरा विचार करा की जसा आपला मुलगा आहे तसा दुसऱ्याचाही कोणाचा तरी मुलगा आहे. आता बस झालं, आता खपून घेणार नाही. लवकरात लवकर पोलिसात प्रशासनाने यांना आतमध्ये टाकावं, नाहीतर आमच्या हातात भेटले तर यांचे तंगडे तोडल्याशिवाय हे शांत बसणार नाही, एवढं तरी नक्कीच सांगतो तुम्हाला. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.